स्वामी समर्थ. डॉक्टर राखी आपल्याला शुक्रवारी काय करायचे सांगण्यासाठी आले आहे. शुक्रवार मा दुर्गाचा, मा सरस्वतीचा, मा लक्ष्मीचा वार, मा गंगेचा वार, मा तुळजा भवानी कुलस्वामींचा वार. आपण ज्या पण देवतांना देवींना मानतो, आपले कुलस्वामी आहेत, त्यांना सर्वांना आपले नमस्कार. त्याचप्रमाणे आपल्या घरातील स्त्रियांना, ग्रह आपल्या ग्रह सांभाळणाऱ्या सगळ्या स्त्रियांना, महिलांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे घरातल्या छोट्या छोट्या मुलींना सुद्धा नमस्कार, कारण आजचा दिवस असतो स्त्रियांसाठी, महिलांसाठी. आणि आजच्या दिवशी आपल्या कुलस्वामिनीला नक्कीच फुल, हळद, कुंकू, फुलं, गजरा व्हायचाच असतो. आपल्या घरातील स्त्रीला सुद्धा तुम्ही गजरा माळायला द्यायचाच असतो आणि त्यामुळे आपल्या घरात सुख, समृद्धी, आनंद येतो. त्या तसेच तुम्ही छोटे छोटे काहीतरी गिफ्ट त्यांना द्या, खूप चांगलं असतं. अत्तर लावायला विसरायचं नाही आहे आणि घर्षण करताना ओम शुक्र शुक्राय नमचा जाप करायचा आहे. गणपती बाप्पाला दुर्वा आणि फुल व्हायचं आहे. शंकराच्या पिंडीवर जल द्या. जर आज तुमच्याकडे संभव असेल तर त्या जलामध्ये थोडंसं अत्तर घाला, एक थेंब, आणि तुम्ही ते शंकराच्या पिंडीवर अर्पण करा. आणि तो अभिषेक अतिशय सुगंधित अभिषेक शंकर भगवाना फार आवडतो आणि आपली इच्छा कामना त्यांना सांगा, मार्ग सुगंधित देतील. त्याचप्रमाणे तुळ बेल आणि फुलं व्हायचे आहे. जमेल तुम्ही तितका ओम नमः शिवायचा जप करायचा आहे. ओम शुक्राय नमचा जप करायचा आहे. तुमच्या कुलस्वामिनीचा जप करायचा आहे. जास्त नाही, अकरा एकवीस वेळा केलं तरी चालेल. कुठेही तुम्ही बसला असाल, ऑफिसमध्ये असाल, कुठे प्रवासात असाल, तिथे मनातल्या मनात केला तरी चालेल. फक्त करायची भावना ही महत्वाची असते. बाकीचं तुम्ही कसा तुमचा वेळ काढाल ह्या धावपळीच्या ह्याच्यात ते तुम्हाला योग्य माहिती आहे. आणि आज गोडधोड करता म्हणजे थोडीशी खीर बनवा. खिरीमध्ये जर जमलं तर तुम्हाला मनुके वगैरे ड्रायफ्रूट टाका, थोडंसं केशर टाका, ज्याच्याने लक्ष्मी माता आवडतं. आणि नैवेद्य दाखवा. आपल्या आजूबाजूचा वाटीमध्ये जरा त्यांना द्या. खीर गोड आहे आणि गोडवा वाढवता येतो याच्याने. आपल्या घरातल्या प्रत्येकाला द्या, त्यांनी आनंदाने खा. आणि आजचा दिवस असा शुभ आहे. तसेच आज आपल्या गुप्त गुप्त नवरात्री पण चालू आहे, तर त्याच्यामुळे आजच्या शुक्रवारी तुम्ही जे छानपैकी कराल ते महिलांसाठी करा, खूप चांगलं होईल, त्यांचे ब्लेसिंग्स मिळतील. जमलं तर छोटीशी चांदी खरीदा. काही नाही झालं तरी आपल्याला म्हणजे असं वाटत असं की चांदी खरीदता नाही येत, तर थोडंसं तांदूळ विकत आणा. अर्धा किलो एक किलो तांदूळ घरामध्ये आणा, ज्याच्याने आपली भरभराट होते. आणि दूध तर आहे, तर दुधाची खीर बनवणारच आहे. तर अशा प्रकारे पांढऱ्या वस्तूंचा सुद्धा तुम्ही आज दान करू शकता फुलांमध्ये पण. आणि तुम्हाला कोणाला जर काही द्यायचं झालं तर आज तुम्ही चहा न पाजता आज तुम्ही त्यांना केशरचं दूध पाजा किंवा उकाला मिळतो बघा, उकाला पाजा पिवळा, त्याच्याने दुधाचा अर्क त्यांच्यापर्यंत पोहोचतो. आपण चंद्राला दूध अर्पण करतो आणि आपला चंद्र चांगला करतोय. खीर नाही तर दूध, दूध नाही तर उकाला. ते छोटे छोटे रेमेडीज आहे जे तुम्ही करा, ज्याच्याने तुमच्या अडचणी दूर होण्यास मदत करेल. लक्ष्मी माता तुमच्यावर प्रसन्न होईल. श्री स्वामी समर्थ.